नमस्कार. आज आपण अशा 5 धड्यांबद्दल बोलणार आहोत जे केवळ आध्यात्मिक नाही तर आजच्या धावपळीच्या आयुष्यात खूप उपयोगी आहेत. स्वामीसमर्थ यांच्या शिकवणीतून आपल्याला कळतं की जीवन बदलण्यासाठी मोठे चमत्कार हे लागत नाहीत, फक्त विचार बदलायला लागतात. चला तर मग पाहूयात आयुष्याचे ते 5 महत्त्वाचे धडे. सर्वात प्रथम पहिला धडा म्हणजे एकटेपणा म्हणजे शिक्षा नाही हे आपल्याला समजलंच पाहिजे. आपण एकटे पडलो की लगेच घाबरतो. लोक दूर गेले की आपल्याला वाटतं आपण काहीतरी गमावलं आहे. पण स्वामींच्या शिकवणीत एक गोष्ट मात्र स्पष्ट दिसते, गर्दीपेक्षा एकांत अधिक शक्तिशाली असतो. एकांतात आपण स्वतःला ऐकतो, स्वतःच्या चुका ओळखतो आणि खरी ताकद देखील सापडते. कधी कधी देव आपल्याला लोकांपासूनच दूर नेतो, कारण तो आपल्याला स्वतःशी जवळ आणत असतो. दुसरा धडा म्हणजे स्वाभिमान हा कधीच सोडू नका. नाती टिकवण्यासाठी आपण खूप काही सहन करतो, कधी स्वतःचा आवाज दाबतो, कधी अपमान घेतो, पण स्वामींच्या जीवनदृष्टीत एक मात्र स्पष्ट संदेश दिलेला आहे, स्वाभिमान गमावून टिकवलेलं नातं हे नातं कधीच नसतं. शांत राहणं कधीही चांगलं, पण स्वाभिमानापुढे स्वतःला हरवून शांत राहणं हे योग्य नाही, हे देखील स्वामींच्या उपदेशातून आपल्याला ऐकायला मिळतं. पुढचा धडा, तिसरा धडा म्हणजे प्रत्येक गोष्टीवर प्रतिक्रिया देणं हे गरजेचं नसतं आणि आपण सर्वात मोठी ती चूक करत असतो. आजच्या काळात लोक पटकन दुखावतात. कोणी काही बोललं की लगेच उत्तर द्यावंसं वाटतं, पण आध्यात्मिक आपल्याला हे शिकवण सांगतं की शांतता ही कमजोरी नाही. आपण बऱ्याचदा समजतो की शांत राहिलं म्हणजे कमीपणाचे लक्षण आहे. काही वेळा मौन हेच सर्वात मोठं उत्तर असतं, कारण वेळ सर्वांना उत्तर देतो. पुढचा धडा चौथा, लोक बदलतात पण सत्य कायम राहतं आणि लोकांवर विश्वास ठेवतो, अपेक्षा ठेवतो, पण जेव्हा ते बदलतात तेव्हा मात्र आपण आतून तुटतो. खरं तर बदलणं ही माणसाची प्रवृत्तीच आहे. म्हणूनच आपण शांती किंवा शांत लोकांवर नाही तर आपल्या विचारांवर आधारित असलं पाहिजे. जर तुमचं मन हे स्थिर असेल तर बाहेरचं कोणतंही वादळ तुम्हाला ढवळू शकणार नाही. पुढचा आणि पाचवा धडा म्हणजे संकट म्हणजे शिक्षा नाही, ती एक तयारी असते. जेव्हा आयुष्यात अडचणी येतात आपण विचारतो, हे माझ्याच बाबतीत का झालं, माझ्याच वाटेला हे दुःख का? पण प्रत्येक संकट तुम्हाला मजबूत बनवतं हे नेहमी लक्षात असू द्या. ज्या व्यक्तीने वेदना अनुभवल्या आहेत तीच खऱ्या अर्थाने प्रगल्भ असते.
कधी कधी कठीण काळ हा तुमच्या पुढच्या उंचीची तयारी करत असतो आणि आपण मात्र त्या काळातच घाबरून जातो. खरं तर हे होते की आयुष्याचे 5 महत्त्वाचे धडे: एकटेपणा, स्वाभिमान, शांतता, स्थिरता आणि संकटांना सामोरे जाण्याची ताकद हीच खरी आध्यात्मिक संपत्ती देखील आहे. स्वामीसमर्थ यांच्या शिकवणीतून आपण इतकंच शिकू शकतो. बाहेरचं जग बदलणं हे आपल्या हातात नसतं, ते कठीणही आहे कदाचित, पण स्वतःला मजबूत करणं हे मात्र निश्चितच आपल्या हातात आहे. जर हा विचार तुम्हाला भावला असेल, तुम्हाला पटला असेल आणि व्हिडिओ जर आवडला असेल, व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला शेअर करायला मात्र विसरू नका. अशाच प्रेरणादायी विचारांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामीसमर्थ. जय जय स्वामीसमर्थ. स्वामी समर्थांच्या शिकवणीतून प्रेरणा घेऊन आपलं आयुष्य थोडं शांत आणि स्पष्ट बनवूया. घाबरणं बंद करूया. श्री स्वामीसमर्थ.